सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आजचा एकदम खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, जो नाशिक ग्रामीण पोलीस दलामध्ये किंवा नाशिक ग्रामीणमध्ये पोलीस भरती, जिल्हा पोलीस शिपाई, चालक वगैरे जे काही ऑफिशियल नोटिफिकेशन गेल्या वेळी आलेलं होतं ग्रामीणचं, ते आपण तुमच्यापर्यंत पोहोचवलेलं होतं. प्रत्येक ऑफिशियल इन्फॉर्मेशन, ऑफिशियल अपडेट तुमच्यापर्यंत सगळ्यात फास्ट पोहोचण्याचं काम आपला चॅनल करतोय आणि जी प्रामाणिक किंवा जे काही महत्त्वाची अपडेट असेल ते ओरिजिनल तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. सो या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. सेम अशाच पद्धतीनं कालचं एक ऑफिशियल नोटिफिकेशन आलेलं आहे दिनांक 3 जून 2024चं, नाशिक ग्रामीणचंच. आतापर्यंत सगळे जे अपडेट आलेले होते ते तुमच्यापर्यंत पोहोचलेलं होतं, पण आत्ताचं जे अपडेट आहे हे खूप महत्त्वाचं आहे आणि एक स्टेप पुढचं अपडेट असल्याचं दिसून येते जे परिपत्रक आउट झालं त्याच्यावरून. आतापर्यंत सोलापूर, कोल्हापूर, नाशिक, जालना, गोंदिया यासारख्या जिल्ह्यांचं गटाचं ऑफिशियल जे काही परिपत्रक आहे ते आउट झालेलं होतं. त्याच पद्धतीनं परत एकदा नाशिक ग्रामीणचं एक पुढची स्टेप, आतापर्यंत जे काही जिल्ह्यांचं एक अंदाजित तारखा याच्यामध्ये आलेल्या होत्या, अंदाजित तारखा होत्या, ओके, की बाबा कोल्हापूर पहिला आठवडा, सोलापूर 6 जून, आज तारीख आहे 4 जून, अजून हॉल तिकीट यायला नाही आणि हे चाललेले होते ग्राउंड चालू करायला. ओके, अजून कुठलंही हॉल तिकीट नाही आहे, बहुतेक डायरेक्टली बोलवतात का कुणास ठाऊक त्याच दिवशी. त्यामुळे ह्यांचं नियोजन एक पहिलं म्हणजे परफेक्ट नाही आहे. त्याचंच एक पुढची स्टेप आता दिसून आलेली आहे, जी महत्त्वाची आहे, जी तुमच्यापर्यंत अगदी पोचवायची आहे, जेणेकरून असं वाटतं की ग्राउंड 10 जूनला चालू होती की काय, असं एकदम चिन्ह दिसत आहे. तर पहिलं आपण नोटिफिकेशन वाचूयात, पहिलं आपण परिपत्रक काय ते बघूयात आणि मग आपलं मत शेवटी व्यक्त करणार आहोत, जे पूर्ण परिपत्रकाचं विश्लेषण त्याच्यामध्ये असणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. सो व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. पहिला आपण ऑफिशियल परिपत्रक बघूयात काय बिनतारी संदेश आहे. डायरेक्टली मी दिनांक आणि विषय आणि पुढे जातोय, वेळ नाही घालवत. नाशिक ग्रामीण दिनांक 3/6/2024 म्हणजेच 3 जून 2024चं हे ऑफिशियल परिपत्रक आहे. ह्याच्यामध्ये खाली दिले, संदेश घेणार सर्व प्रभारी अधिकारी यांना कळवण्यात येते की नाशिक ग्रामीण पोलीस दलाची पोलीस भरती 2022 प्रक्रिया 10/6/2024 रोजीपासून, 10/6/2024 पासून, ह्याच्या आधीचं परिपत्रक पण तेच होतं नाशिक ग्रामीणचं की आम्ही 10/6ला चालू करणार आहे. त्याच पद्धतीनं ह्याचं एक पुढचं पाऊल कसं ते आपण बघणार आहोत. 10/6/2024 पासून सुरू होत असल्याने भरती प्रक्रिया बंदोबस्त कामी खालील पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांनी दिनांक 9/6/2024 रोजी सकाळी 7 वाजता पोलीस मुख्यालय नाशिक येथे हजर राहतील.
एक पाऊल पुढचं हे कसं हे तुम्हाला दिसून. तर 10/6/2024 ही अंदाजित तारीख होती, 10/6/2024 लक्षात ठेवायचं. पण यांनी दिनांक 9/6ला जे काही सिनियर अधिकारी आहेत 6, त्यांची नावं पण दिलेली आहेत, ते पण आपण बघणार आहोत. तर ह्या 6 अधिकाऱ्यांना आदल्या दिवशी सकाळी 7 वाजता पोलीस ज्या ठिकाणी तुमची पोलीस भरती प्रक्रिया होणार आहे त्या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी हे परिपत्रक काढलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे कोणीही असं समजू नका की होणारच नाही, होणार किंवा बाकी पावसाळा किंवा कोर्ट केस वगैरे वगैरे, त्याच्यामध्ये कुणीही अडकून पडू नका. जर घेतले तर तुम्हाला सामोरं जाणं खूप महत्त्वाचं आहे. सदरचा बंदोबस्त हा माहे जूनपासून ते भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत राहणार आहे. भरती बंदोबस्तासाठी नेमण्यात आलेले कर्मचारी वेळेत हजर राहतील. तसेच प्रभारी अधिकारी यांनी कर्मचारी पाठवताना खालील सूचनांचे पालन करावे असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये एकंदरीत 7 एक सूचना आहेत, त्या 7 सूचनासुद्धा आपल्याला बघायच्या आहेत की कशा प्रकारचे अधिकारी त्यांना पाहिजेत. ओके, आणि त्याच्यातून मला एक 2-3 गोष्टी दिसून आल्या, त्या पण तुम्हाला मी आता सांगणार आहे. पहिली गोष्ट, 45 वर्ष वय असलेल्या कर्मचाऱ्यांना बंदोबस्त कामी पाठवू नये. तसेच ज्या कर्मचाऱ्यांना रक्तदाब, दमा अशा आजाराने ग्रासलेले आहेत अशा कर्मचाऱ्यांना पाठवू नये. पहिला मुद्दा एवढा महत्त्वाचा आहे की यातून तुम्हाला दिसून आलेलं असेल तर पोलीस त्यांना तंदुरुस्त पाहिजेत, कारण की ऊन एवढं मोठं आहे त्यांना सुद्धा माहिती आहे, कंटिन्यू उभा राहून ड्युटी करायची आहेत वगैरे वगैरे. जर अशा पद्धतीनं जर रक्तदाब किंवा बाकी दमा जर असलेले विद्यार्थी जर असतील आणि त्यांना जर ग्राउंडला काही झालं तर ह्यांना त्याचं असं काही देणं घेणं नाही आहे असं दिसून आलेलं आहे पहिल्या मुद्द्यातून. म्हणजे एखादा विद्यार्थी जर दगावला, उमेदवार दगावला तरी चालेल, पण यांना अधिकारी दगावलेले नको आहेत, कारण की त्यांना फिटनेस महत्त्वाचा आहे. हा विषय याच्यातून दिसून आलेला आहे. म्हणजे 45 वर्षावरच्या अधिकाऱ्यांना दमा वगैरे असेल असं त्यांचं वयानुसार त्यांचं मत आहे, पण जरी लहान मुलं वगैरे असतील तर त्यांनासुद्धा हा त्रास असू शकतो. ग्राउंडची भरती करणाऱ्या मुलांना, उमेदवारांना सुद्धा हा त्रास असू शकतो, त्याला लक्षात ठेवायचं. पण मुलांचे त्यांना यातून काही देणं घेणं नाही आहे. दुसरा मुद्दा, बंदोबस्तासाठी निर्व्यसनी, सशक्त व चांगले रेकॉर्ड असलेले कर्मचारी त्यांना पाठवावे असं त्यांनी सांगितलेलं. म्हणजे जे दांड्या मारतात, कसुराई करतात कामामध्ये किंवा ड्युट्या व्यवस्थित करत नाही आहेत, ज्याच्यावर शिक्षा नोंद आहेत, असले कर्मचारी त्यांना नको आहेत असं त्याचा एक मिनिंग आहे. तिसरं गोष्ट, कोणतेही प्रभारी अधिकारी यांनी ज्या कर्मचाऱ्यांचे नातेवाईक, मुलगा, भाऊ, बहीण, पुतण्या किंवा इतर नातेवाईक भरतीमध्ये भाग घेणारे असतील त्यांना भरती बंदोबस्तासाठी पाठवू नये म्हणून सांगितलेलं आहे. जसं एक ऑफिशियल परिपत्रक आलं होतं मागच्या 8-9 दिवसांमध्ये, मी तुम्हाला ते सांगितलं होतं की जे बंदपत्र जे आलेलं होतं ते कर्मचाऱ्यांसाठी होतं आणि ज्या कर्मचाऱ्यांचे नातेवाईक पोलीस भरतीमध्ये समाविष्ट आहेत अशा लोकांनी बंदोबस्तासाठी किंवा भरतीमध्ये सहभाग घेऊ नये म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. म्हणजे मुंबईला वगैरे ह्या क्षेत्रामध्ये अगोदरच्या भरतीमध्ये एक 2-3 लेडीज कॉन्स्टेबल रिटायर हे झालेले होते, निलंबित झालेले होते, कारण की त्यांनी वशिलाबाजी वगैरे म्हणतोय ना ते केलेलं होतं. त्याच्यामुळं त्या मुलांना सॉरी त्या कॉन्स्टेबल किंवा पोलीस अंमलदारांना तिथं हे उचलबांगडी केलेली होती, म्हणजे त्यांना रिजेक्ट केलेलं होतं, तिथून त्यांना निलंबित केलेलं होतं, म्हणून हा पॉईंट त्याच्यामध्ये दिलेला आहे. चौथा मुद्दा आहे, पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी यांनी भरती बंदोबस्तासाठी पाठवण्यात येणारे पोलीस अधिकारी कर्मचारी यांची नावे दिनांक 4/6/2024 रोजी सकाळी 12 वाजूपर्यंत जिल्हा विशेष अधिकारी शाखा त्यांना ईमेल पाठवायला सांगितलं आहे, थोडक्यात मेल पाठवायला सांगितलेला आहे. पाचवा मुद्दा आहे, सॉरी सहावा मुद्दा आहे, बंदोबस्ताचे अधिकारी कर्मचारी हे राखीव पोलीस निरीक्षक यांना रिपोर्ट करतील. तसेच राखीव पोलीस निरीक्षक हे बंदोबस्तासाठी आलेले अधिकारी व कर्मचारी यांची हजेरी घेऊन त्यांना बंदोबस्ताकरता हजर ठेवतील. सातवा मुद्दा आहे, बंदोबस्त कमी कर्मचारी देताना स्पोर्ट्सचे कर्मचारी वगळून भरती बंदोबस्त करता वेगवेगळे कर्मचारी देण्यात यावे. आता हा विषय बघा, सातवा मुद्दा, बंदोबस्त कामी कर्मचारी देताना स्पोर्ट्सचे कर्मचारी वगळून भरती बंदोबस्त करिता वेगवेगळे कर्मचारी देण्यात यावे. हा जरा पॉईंट थोडासा वेगळा आहे, कारण की आपण पण स्पोर्ट्समन आहे, स्पोर्ट्समध्ये इंटरनॅशनल रेफरी आणि कोचिंग म्हणून काम करतोय. सो अशा पद्धतीने तो मुद्दा वेगळ्या पद्धतीने आहे, तो नंतर कधी तर सांगेल. ओके, आता 1 2 3 4 5 6 दिलेले आहेत, त्याच्यामध्ये नावं दिलेले आहेत पोलीस उप अधीक्षक वगैरे, पोलीस उप अधीक्षक नाशिक ग्रामीण आहेत, उपविभागीय पोलीस अधिकारी कळवण, उपविभागीय पोलीस अधिकारी निफाड, उपविभागीय पोलीस अधिकारी नाशिक ग्रामीण, अशा पद्धतीनं 6 जणांची नावं याच्यामध्ये आहेत. नितीन कुमार गोकावे, धन्यकुमार गोडसे, किरणकुमार सूर्यवंशी, डॉक्टर निलेश पालवे, बापूराव दडस, सूरज गुंजाळ असं म्हणून हे परिपत्रक आलेलं आहे. आता याच्यामध्ये हे परिपत्रक तुमच्यापर्यंत पोहोचवलं, एकंदरीत तुम्हाला समजून आले असेल की भरती चालू होणार नाही, होणार आहे वगैरे वगैरे, ज्या मुलांची प्रश्न होते त्याच्यातलं हे परिपत्रक सगळ्यात महत्त्वाचं असेल आणि एक पाऊल पुढचं असेल. आतापर्यंत अंदाजित तारखा होत्या आणि हे जे परिपत्रक आहे याच्यामध्ये सरळ सरळ 9 तारखेला सकाळी 7 वाजता जे काही 6-7 सिनियर अधिकारी आहेत त्यांना उपस्थित राहायला सांगितलेलं आहे आणि त्यांना भरती बंदोबस्त 10 तारखेपासून चालू होणार, जोपर्यंत पोलीस भरती पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना जाता येत नाही असं सरळ सरळ सांगितलेलं दिसून येतं. मग आता प्रश्न पडला सर पोलीस भरती चालू होणार का? आणि परत तोच मुद्दा येतोय, कोण म्हणेल नाही होणार, कोण म्हणते होतंय. कमीत कमी नाशिक ग्रामीणचं एक पाऊल पुढं आहे हे दिसून आलेलं आहे, कारण की सरळ सरळ बंदोबस्तासाठी सगळ्यांना सकाळी 7 वाजता आदल्या दिवशी म्हणजे 9 जूनला सकाळी 6 वाजता 7 वाजता उपस्थित राहायला सांगितलेलं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळे हे ऑफिशियल परिपत्रक आहे, हे जर योग्य ठरलं तर कदाचित बाकीच्या जिल्ह्यांचे सुद्धा पुढे असेच परिपत्रक यायला चालू होतील. आज तारीख आहे 4, उरले दिवस 6, कसं नियोजन करायचं हे विद्यार्थ्यांच्या हातांमध्ये आहे. ह्याच्या पुढचा व्हिडिओ असणार आहे किंवा ह्याच्या पुढची स्टेप कशा पद्धतीनं असेल आणि यामध्ये काय लपलं किंवा हे काय होणार, हा सगळ्या पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष भरती प्रक्रियेकडे आहे. आज राजकारणातला 4 जूनचा निकाल आणि कोण निवडून येते, कसं कसं काय काय, जर सत्ता बदल झाला तर कदाचित सुद्धा सगळं काही कॅन्सल होऊ शकतं, ते करू शकतात.
कारण की महाराष्ट्रातल्या मुलांवरती अन्याय झालेला आहे असं सगळ्यांना दिसून येते. प्रत्येक मुलगा आता आमदार खासदारांना भेटत असलेला दिसून येतोय. वयवाढीचा मुद्दा असेल, हवामानाचा मुद्दा असेल किंवा वेळ कमी असलेला मुद्दा असेल, SEBCचं प्रकरण असेल, ज्यांना फॉर्म भरायला मिळालं नाहीत शेवटच्या दिवशी 2 दिवसानंतर त्यांना SEBC भेटलं, असे खूप सारे प्रश्न मुलांच्या समोर असलेले आपल्याला दिसून आलेले आहेत. त्यामुळे नाशिक ग्रामीणचा जो विषय आहे याच्यामध्ये त्यांना पोलीस बंदोबस्तासाठी जे काय अधिकारी आहेत ते अधिकारी सकाळी 7 वाजता उपस्थित राहतील म्हणून सरळ सरळ बिनतारी संदेशाद्वारे कळवण्यात आलेला आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं 9 तारखेला सगळे विद्यार्थी उपस्थित राहतील. अजूनसुद्धा चॅनलवर जर नवीन असाल आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसाल तर सर्वांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही ती जॉईन करायची आहे. याच्या व्यतिरिक्त काही शंका असतील तर 100% टेलिग्रामवरती प्रायव्हेट मेसेज करा, तुम्हाला तुमच्या जे काही शंका असेल त्याचं उत्तर दिलं जाईल याची नोंद घ्यायची आहे. ओके, सर्वांना शुभेच्छा देतोय, मी तसं थांबतोय. धन्यवाद.